हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS 85% state quota आणि 15% ऑल इंडिया कोटा, तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट हा लागलेला आहे. तर पुढच्या ॲडमिशन डेट्स काय आहेत, मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहे. यानंतर 85%मध्ये BMS Government आणि प्रायव्हेटसाठी तिसऱ्या राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे, ते देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कट ऑफ कसं पाहणार आहोत, 85% कोट्यामध्ये BMS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटचा कॅटेगरी वाईज कट ऑफ किती आलेला आहे, कोणत्या ऑल इंडिया रँकला कोणतं कॉलेज भेटलेलं आहे आणि कोणत्या कॅटेगरीला कॉलेज भेटलेलं आहे आणि दुसऱ्या राऊंडच्या तुलनेत तिसऱ्या राऊंडला कट ऑफ किती मार्कांनी खाली आलेला आहे, हे सर्व ओव्हरऑल आपण डिस्कस करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसऱ्या राऊंडचा सर्व कट ऑफ पाहणार आहोत आणि तिसऱ्या राऊंडसाठी रूल्स काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. 15% कोटा आणि 85% कोटा दोघांचा पण. BMS private तिसऱ्या राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ कसा आलेला आहे प्रायव्हेटसाठी बरं का, प्रायव्हेटचा कट ऑफ पाहणार आहोत. यामध्ये all India rank, score, college कोणतं भेटलेलं आहे आपण ते पाहणार आहोत. दुसऱ्या राऊंडच्या तुलनेत तिसऱ्या राऊंडला कट ऑफ किती मार्कांनी खाली आलेला आहे हे देखील मी तुम्हाला सांगेल. हे सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा, BMS BHMS तिसऱ्या राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. तर पुढे काय आहे, पुढच्या डेट्स काय आहेत, तर ते थोडक्यात पाहू. 85% कोटा आणि 15% कोटा दोघांसाठी पण. ओके, सो गाईज, ॲडमिशनची डेट 26/10/2025 ते 30/10/2025 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे दोन्हीमध्ये पण, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, कॉलेज जर अपग्रेड झाला असेल विद्यार्थ्यांना, कॉलेज जर विद्यार्थ्यांना अपग्रेड झाला असेल तर त्यांना जे सेकंड राऊंडला किंवा पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं होतं अशा विद्यार्थ्यांना ते कॉलेज कॅन्सल करायचं आहे. कॉलेजला जाऊन तिला DD आणि डॉक्युमेंट्स तुम्हाला कलेक्ट करायचं आहे आणि जे नवीन कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे त्या कॉलेजला जॉईन करायचं आहे, ते पण किती, 30 तारखेपर्यंत हे तुम्हाला करायचं आहे 5:30 वाजेपर्यंत. ओके, यानंतर पुढचं आहे, नो चेंज आलेल्या विद्यार्थ्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. अशा विद्यार्थ्यांना डायरेक्टली कॉलेजला कॉल करायचा, सर कॉलेज कधीपासून सुरू होणार आहे एवढं विचारायचं, दुसरं काही नाही आहे. ओके, यानंतर तिसरं आहे, चॉईस not available विद्यार्थ्यांना तर सगळ्यांनाच माहीत आहे, नेक्स्ट राऊंडचा वाट बघायची आहे. आलं लक्षात? हे थोडक्यात होतं. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा गाईज, नोट आहे, this third round so and guys, ज्या ज्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडला रूल्स आहेत बरं का गाईज, ज्या ज्या विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलेलं आहे BMS किंवा BHMS, BMS किंवा BHMS, त्यांना ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे, त्यांना कॉलेज जॉईन करावंच लागेल. जर तुम्ही कॉलेज जॉईन नाही केलं तर तुम्ही काउन्सिलिंगच्या बाहेर पडताल. आलं लक्षात? बी ग्रुपमधून, त्यामुळे लक्ष राहू द्या. ओके, सो गाईज, यानंतर पहा, if take BMS admission so you eligible. ज्या ज्या विद्यार्थ्यांना BMSचं कॉलेज भेटलेलं आहे किंवा BHMSचं कॉलेज भेटलेलं आहे असे विद्यार्थी MBBS किंवा BDSसाठी प्रयत्न करत असतील, MBBS BDSच्या सर्व काउन्सिलिंगसाठी असे विद्यार्थी इलिजिबल आहेत. ओके, यानंतर पुढचा आहे, पुढचा टॉपिक मेन आहे गाईज, पुढचा सेकंड टॉपिक आहे कोणता, BMS private third राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे, category wise, all India rank, score wise third राऊंडचा cut off किती मार्कांनी खाली आलेला आहे आणि कॉलेज कोणतं विद्यार्थ्याला भेटलेलं आहे हे आपण पाहणार आहोत थोडक्यात. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, कॅटेगरीकडे आहे all India rank, score, 3rd round किती मार्काने खाली आलेला आहे आणि लास्ट कॉलेज अलॉटेड स्टुडंट कोणता आहे. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा, ओपनचा cut off, all India rank पहा, 4,25,031 या रँकला कॉलेज भेटलेला आहे. 306 मार्क त्या विद्यार्थ्याला पडलेले आहेत आणि या ठिकाणी 10 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. ओके, यामध्ये लास्ट अलॉटेड कॉलेज कोणतं आहे? 3287 कॉलेजचा कोड आहे, CS आयुर्वेदिक कॉलेज, जे की गोंदियाचं कॉलेज आहे. सो गाईज, यानंतर SC कॅटेगरीचं पहा. SC category 4,29,067 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. 305 या मार्कावरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. या ठिकाणी देखील 10 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. या ठिकाणी 3287 कॉलेजचा कोड आहे, CS आयुर्वेदिक कॉलेज, गोंदियाचंच कॉलेज या ठिकाणी SC कॅटेगरीला अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर ST category पहा, 6,04,913 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे. स्कोर आहे 249 या मार्कावरती भेटलेला आहे. या ठिकाणी 3 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. या ठिकाणी देखील 3287 कॉलेजचा कोड, गोंदियाचं कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर VJ category पहा, 4,34,283 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे. 303 या स्कोरवरती कॉलेज विद्यार्थ्याला भेटलेला आहे. या ठिकाणी 7 मार्काचा फरक पडलेला आहे. या ठिकाणी 3291 सोमया आयुर्वेदिक कॉलेज, जे की चंद्रपूरचं आहे, हे कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर NT1 category पहा, 4,51,557 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. 297 मार्क त्या विद्यार्थ्याला आहेत. तर 5 मार्काचा फरक पडलेला आहे तिसऱ्या राऊंडच्या दुसऱ्या राऊंडच्या तुलनेत. तर या ठिकाणी 3291 सोमया आयुर्वेदिक कॉलेज चंद्रपूरचंच भेटलेलं आहे. ओके, यानंतर NT2चं पहा, 4,26,249 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे. 306 त्या विद्यार्थ्याचा स्कोअर आहे. 6 मार्कांनी कट ऑफ हा खाली आलेला आहे. तर 3287 हे कॉलेज त्या विद्यार्थ्याला भेटलेलं आहे. CS आयुर्वेदिक कॉलेज, जे की गोंदियाचं कॉलेज त्या विद्यार्थ्याला भेट. सो गाईज, यानंतरचं पुढचं पहा, NT3 category 4,06,469 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. 307 या मार्कावरती कॉलेज भेटलेलं आहे विद्यार्थ्याला. या ठिकाणी 7 मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे गेल्या राऊंडच्या तुलनेत. ओके, 3289 कॉलेजचा कोड आहे, आयुर्वेदिक कॉलेज जे की अकोल्याचं भेटलेलं आहे या विद्यार्थ्याला. ओके, या ठिकाणी ओपनच्या तुलनेत कट ऑफ जास्त आलेला आहे, ते कशामुळे ते तुम्हाला मी शेवटी सांगेल. ओके, सो गाईज, यानंतर OBC oblique SBC 4,27,311 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. 306 मार्काला विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. गेल्या राऊंडच्या तुलनेत 9 मार्कांनी कट ऑफ हा खाली आलेला आहे. या विद्यार्थ्याला 3287 कॉलेज भेटलेलं आहे, CS आयुर्वेदिक कॉलेज जे की गोंदियाचं भेटलेलं आहे. ओके, यानंतर सगळ्यात शेवटचं SEBC category 4,39,875 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे. 301 मार्क या विद्यार्थ्याला होते, 7 मार्काचा फरक पडलेला आहे. या विद्यार्थ्याला देखील 3287 कॉलेजचा कोड आहे, CS आयुर्वेदिक कॉलेज गोंदियाचं कॉलेज. सो गाईज, यानंतर EWS category, EWS कॅटेगरीचा कट ऑफ 309 आहे.
तर हा होता तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ BMS प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? सो गाईज, या ठिकाणी पहा, NT3चा कट ऑफ आहे ना ओपनपेक्षा थोडासा जास्त गेलेला आहे, कारण की या ठिकाणी तुम्ही स्वतः चेक करा स्टेट मेरिट लिस्टमध्ये की कट आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? जर यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल, कमेंटमध्ये तुम्ही सर्व विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये देखील आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.